नमस्कार मित्रांनो, welcome to Sunita की रसोई. आज आपण बनवणार आहे सर्वांचे आवडते फ्रेंच फ्राईज. तर फ्रेंच फ्राईज बनवूयात. काय स्पेशल आहे तर स्पेशल आहे तर ते आमच्या स्टाईलने एक अजून रेसिपी आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर इथे मी वरती नाव लिहिलेलं आहे, पाहू शकता. आणि ती एक शार्क टँकमध्ये आलेली आहे. तर सगळं मी तुम्हाला इथे लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इंग्लिशमध्ये मी तुम्हाला सांगते, एक ब्रँड आहे, त्यांनी सांगितली होती ती. तर आज आपण ती ट्राय करणार आहोत. तर अगोदर आपण ह्या दोन्ही बटाट्यांना पील करून घेऊया. तर पील करूया. हे बघा, अशा प्रकारे पकडायचं व अशा प्रकारे पील करायचं आहे. छानसं असं छोटं छोटंच ह्याच्यात पील करून घ्यायचं आहे. तर पील करून घेऊया. तर आता इथे आपण पोटॅटो छानसे पील करून घेतलं आहे. आता पील केलं आहे, ह्यांना आपण कट करून घेऊया. फ्रेंच फ्राईज कसे कट करता तसे तुम्हाला माहितीच आहे. तोपर्यंत आपण इथे कढईमध्ये पाणी घालून घेऊया. पाण्यात थोडंसं एकदम किंचित पाण्यात त्याला 5 मिनटं उकळून घ्यायचं आहे, ज्यांनी लवकर फ्रेंच फ्राईज फ्राय होता. तर आपण हे कट करून घेऊया. हे बघा, आम्ही तुम्हाला जसं दाखवतोय तसं तुम्ही कट करा. कट केलं अँड अजून असेच कट करून घ्यायचं आहे. थिकनेस तुम्ही बघू शकता आणि असं कट करून घेऊया. तर आता इथे पाहू शकता आपण छानसं पाण्याला उकळी आली आहे व इथे आपले जे आहे ना पोटॅटोज तेही कट झाले आहे. आता पाण्याला उकळी आली आहे, त्यात मीठ घालून घेऊया. इथे मीठ घातलं आहे, बघा हे असं रिॲक्शन झालं आहे. आता हे रिॲक्शन झालं की लगेच आपल्याला फ्रेंच फ्राईजचे आपले जे पोटॅटो काढलेले आहे ते घालून घ्यायचे आहे आणि छान बॉईल करून घेऊया. येऊ राहिली त्याच्यामुळे सॉरी, व्हिडिओ खडबडीत येऊ राहिली. आणि इथे आपले छानसे बॉईल झाले आहे. तर आता आपण नेक्स्ट स्टेपकडे वळूया. तर आता इथे गाईज आपण ते स्ट्रेन करून काढून घेतले आहे. ह्याच्यात आपण लगेच घालणार आहोत लाल तिखट, मीठ व कॉर्नफ्लॉवर. तर घालून घेऊया. तर आता ह्याच्यात आपण घालून घेऊया लाल तिखट. मी घालून घेते. थोडी व्हिडिओ माझी खडबडीत होऊ राहिली कारण थोडा प्रॉब्लेम होऊ राहिला व्हिडिओ काढायला मला. हाताला थोडंसं लागलं आहे त्याच्यामुळे. आता ह्याच्यात आपण बघा, आणि ह्याच्यात आपण थोडेसे आपल्या घरचे जे मसाले असतात ते थोडे इंटरेस्टिंग होण्यासाठी घालून घेऊया. आणि मीठ पण घातले आहे. आणि आता ह्याच्यात कॉर्नफ्लॉवर घालून मिक्स करून घेऊया छान. तर आता इथे मी एक फ्राय करून पाहिलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते फ्राय कसं करायचं आहे. आणि मीठ, मिरची, कॉर्नफ्लॉवर घालून मी छान केलं आहे. आता हे बघा, थोडंसं सोडायचे आणि छानसे फ्राय करून घ्यायची, गोल्डन ब्राऊन फ्राय करून घ्यायची आणि मग डायरेक्ट मी सर्व करून दाखवते. तर इथे आपले फ्रेंच फ्राय झाले आहे. ह्याच्यावर आपण मटन मसाला किंवा पेरी पेरी मसाला घातला तरी चालेल. बघा किती सुंदर दिसत आहे. आता आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तुम्हाला कोणची पाहिजे आणि आपला जो चॅलेंज होणार आहे ना तो अवघ्या लवकरच सुरू होणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.